नमस्कार, मी मंजिरी निवास चौगले, Sanchar Times न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. रेंदाळ ग्रामपंचायतचे सरपंच सुप्रिया पाटील यांचे उपोषण मागे. सविस्तर वृत्त पुढील प्रमाणे. हातकणंगले तालुक्यातील रेंदाळ येथे नागरिकांना 25 वर्षे मुबलक पाणी मिळण्यासाठी 34 कोटींची मागणी जिल्हा परिषद मार्फत महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभाग कोल्हापूर यांच्याकडे कागदांची पूर्तता केली होती. तसे जीवन प्राधिकरण विभाग कोल्हापूर यांच्याकडून शासनाकडे मंजुरी पाठवली होती, पण केंद्र सरकारकडून अंदाजे 5 कोटीपेक्षा कमीची योजना मंजूर करण्यात आली होती. 25 वर्षे पाण्याचा प्रकल्प कुठलाही मंजूर होणार नाही. रेंदाळ गावासाठी पाणीपुरवठा योजना 5 कोटींची राबवण्यात आली तर भविष्यात रेंदाळ गावाला पाण्याची टंचाई भासणार. यासाठी सरपंच व त्यांचे सहकारी यांनी 34 कोटींची योजना मंजूर व्हावी यासाठी आमरण उपोषण केले होते. जिल्हा परिषद पाणीपुरवठा विभाग उपसरपंच अभिषेक पाटील, पाणीपुरवठा सभापती मेहबूब मुजावर, शिवाजीराव पाटील, रावसाहेब तांबे, धनाजी करवते, अविनाश घोडेस्वार व इतर सहकारी यांनी हातकणंगले येथे बैठक घेतली. ही बैठक घडवण्याचे काम आमदार राजूबाबा आवळे यांनी केले. या बैठकीमध्ये जिल्हा परिषद अधिकाऱ्यांनी म्हणाले, हर घर जल रेंदाळ गावचे चुकून पोर्टलवर पडले होते, ते पोर्टलवरून काढले आहे. ही योजना 5 कोटीपेक्षा जास्त असल्याने आमच्या अखत्यारीत येत नाही, ते महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाकडे आहे. तहसीलदारांनी 2021ची लोकसंख्या अंदाजे 42,474 तर तरंगती लोकसंख्या 14,000 अशी एकूण 56,474 लोकसंख्या असल्याचा यापूर्वी दाखला दिला. त्या अनुषंगाने महाराष्ट्राचे प्राधिकरण विभागाला पत्र दिले. त्या अनुषंगाने महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभाग कोल्हापूर यांनी वस्तुस्थितीचा विचार करून फेर आखणी करण्यात येईल असे पत्र दिले आहे. जिल्हा परिषद कोल्हापूर कार्यकारी पाणीपुरवठा विभाग व महाराष्ट्र जीवन प्राधिकरण विभागाने पत्र दिल्याने रेंदाळ गावचे सरपंच सुप्रिया पाटील यांनी उपोषण मागे घेतले आहे. माजी खासदार निवेदिता माने, मुख्याधिकारी संतोष पाटील, शिवसेना जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांचे सहकार्य लाभले. माजी खासदार विविता माने, पोलीस निरीक्षक किशोर शिंदे, उपसरपंच अभिषेक पाटील, पाणीपुरवठा सभापती मेहबूब मुजावर व अधिकारी यांनी सर्व देऊन उपोषण सोडण्यास प्रवृत्त केले. रेंदाळ ग्रामपंचायत सदस्य गजानन वाईंगडे यांना अतिदक्षता विभागमध्ये हलवण्यात आले आहे. सरपंच यांना अक्षरशः रडू अनावर झाले होते. उपोषणानंतर त्यांना खाजगी दवाखान्यात हलवण्यात आले. संचार टाइम्ससाठी प्रतिनिधी अल्लाउद्दीन मुल्ला.